शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. केळी बागेमध्ये मी आत्ता आलेलो आहे आणि आजची तारीख आहे 19 डिसेंबर. थंडीमध्ये थंडीपासून केळीला कसं वाचवता येईल, विशेषतः चिलिंग इंजुरी. तुम्ही जर आता माझ्या हातामध्ये बघितलं तर ह्या प्रकारची इंजुरी आता ह्या दिवसामध्ये बऱ्यापैकी दिसेल तुम्हाला. थंडीमध्ये केळी पिकाचं संरक्षण कसं करायचं याच्यासाठी 3-4 पर्याय मी तुम्हाला आता सांगणार आहे. मुळात चिलिंग इंजुरी काय हे आपण आधी समजून घेतलं पाहिजे. थंडीमध्ये ज्या प्रकारे आपल्या त्वचेला त्रास होतो, त्वचा फाटते, त्वचा शुष्क होते, कोरडी होते, त्याच प्रकारे केळीच्या आतला जो गर असतो याच्या वरचं हे जे लेदर असतं, ह्या लेदरला इंजुरी होणे, इथल्या पेशी डॅमेज होणे, इथल्या पेशी मरणे आणि त्या पेशी जर मेल्या तर न्यूट्रिएंटचा जो सप्लाय ह्या वरच्या आवरणात ह्या आतल्या गराला म्हणजे केळीला होत असतो तो सप्लाय त्या ठिकाणी ब्रेक होतो. अशी केळी रायपनिंग केल्यानंतर सुद्धा, पिकवल्यानंतर सुद्धा तिला जो आकर्षक कलर आला पाहिजे तो कलर त्या ठिकाणी येत नाही. आणि सगळ्यात मोठा जो याचा फायदा उचलतो तो व्यापारी उचलतो. त्याला जर 2-4 घड जरी त्याने शेतकऱ्याला असे दाखवले तर तो त्या ठिकाणी रेटमध्ये शेतकऱ्याला कापतो. तर ह्या सगळ्या अडचणी येऊ नये यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, तर 3-4 पर्याय मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे आणि ते पर्याय जर तुम्ही आत्ता अवलंबले तर नक्कीच आपल्याला फायदा होईल. याच्यासाठी अजून एक महत्त्वाची गोष्ट जी तुमच्या निदर्शनास मला आणून द्यायची आहे, तुम्ही वेदर फोरकास्टिंग माझ्या मोबाईलमध्ये बघत असाल आणि यामध्ये सरासरी जर तुम्ही बघितलं तर रात्रीचं टेम्परेचर जे आहे 12, 11, 12, 16, 17, 18, म्हणजे मॅक्झिमम दिवसाचं टेम्परेचर हे 29-30 डिग्री आहे आणि रात्रीचं टेम्परेचर हे 12 ते 13 डिग्री आहे. ज्या वेळेस 15-16 डिग्रीच्या खाली हे रात्रीचं तापमान जातं त्यावेळेस 100% केळीला चिलिंग इंजुरी ही आपल्याला बघायला मिळते. चिलिंग इंजुरी म्हणजे थंडीमुळे पिकाच्या सालीवर झालेला दुष्परिणाम किंवा पिकाच्या सालीच्या पेशी मरणे, हा सोप्या शब्दामध्ये. आता पर्याय आपल्याला काय करायचे, पर्याय नंबर 1, बुंधा हा नागडा करू नका. जेवढी सुकलेली पानं तुमच्याकडे असतील किंवा ह्या प्रकारची ही जी पानं आहेत, आता ही पानं खराब आहेत बघा, ह्या पानाला कव्हर करा, म्हणजे शाल पांघरून घ्या किंवा गोधडी पांघरून घ्या किंवा ब्लँकेट पांघरून घ्या. अशा प्रकारची जी पण पानं आहे ही तुम्ही खोडाला कव्हर करा, हा पहिला पर्याय. नंबर 2, तुम्ही या ठिकाणी बघा, केळीमध्ये थंडीमध्ये आपण आपले 2 अवयव सगळ्यात आधी झाकतो, एक म्हणजे कान आणि दुसरं म्हणजे नाक. तर केळीचं नाक आणि कान, तर केळीचं कान आहे जमिनीमध्ये असलेलं मूळ आणि नाक आहे ते म्हणजे घड. जर क्रॅक जमीन झाली तर इथनं जी थंड हवा आतमध्ये जाईल, हा रूट झोन सगळा या ठिकाणी डेव्हलप आहे, हा सगळा रूट झोन थंड हवा आतमध्ये गेली की त्या ठिकाणी डॅमेज होईल, व्हाईट रूट ॲक्टिव्हिटी बंद होईल. रूट झोन डॅमेज झाला की अपटेक त्या ठिकाणी पूर्णपणे बंद होईल. त्यामुळे क्रॅक जमिनीला पडूच देऊ नका, क्रॅकिंग जमिनीला होऊ देऊ नका, भरपूर पाणी द्या. पाणी देण्याची वेळ सकाळी ठेवा. बऱ्याच लोकांचा असा समज आहे, या दादांशी मी आता बोलत होतो की मी पाणी कमी करायला सांगितलं तर जितकं पाणी वाढवता येईल तेवढं पाणी वाढवा. या ठिकाणी पाणी देताना फक्त एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता या ठिकाणी समजा ही जी ड्रीप आहे, इथे एक ड्रीप आहे, तिथे एक ड्रीप आहे, तर शक्यतो आपल्याला डबल लॅटरल पाहिजे होती, पण डबल लॅटरल जर नसेल तर हे पाणी पहाटे 4, 5, 6, 7, 8, 9 म्हणजे 4 वाजेपासून 9 वाजेपर्यंत जितकं तुम्हाला बागेमध्ये पाणी देता येईल तेवढं पाणी द्या. कारण की हे जे सकाळचं पाणी असतं हे पाणी गरम पाणी असतं, कोमट पाणी असतं आणि जितकं कोमट पाणी बागेमध्ये जाईल तेवढं बागेमध्ये गरमी निर्माण होईल. हा पर्याय नंबर 1. पर्याय नंबर 2, वरती जसं आपण खोडाला झाकलं तसं वरती घडाला सुद्धा आपल्याला झाकता आलं पाहिजे. आता याच्यासाठी 2 पर्याय आपल्याकडे आहेत. एक पर्याय आहे की जुना पालापाचोळाने घड कव्हर करणे, पण याचा साईड इफेक्ट असा आहे की याच्याने स्कॉर्चिंग त्या ठिकाणी, स्कॉर्चिंग म्हणण्यापेक्षा घासल्यामुळे त्या घडावर केळावर डाग पडू शकतात. तर दुसरा एक चांगला पर्याय आपल्याला ते म्हणजे स्कर्टिंग बॅग लावणे. आता स्कर्टिंग बॅग लावताना काय करायचं आहे, साधारणतः 6 रुपये 7 रुपये हा स्कर्टिंग बॅगचा खर्च आहे. पण ज्यावेळेस तुम्ही स्कर्टिंग बॅग लावाल तर स्कर्टिंग बॅग लावल्यानंतर हा जो खालचा पोर्शन तुमचा ओपन आहे याला तुम्ही पॅक करा या ठिकाणी. आता प्रत्येक स्कर्टिंग बॅगवर तुम्हाला या ठिकाणी दिसेल की असे होल आहेत या प्रकारे, त्यामुळे इथून एरिएशन होण्यासाठी, श्वासोश्वास होण्यासाठी आपल्याला जागा आहे, तर खालून आपल्याला पॅक करावं लागेल. हा दुसरा पर्याय. तिसरा पर्याय, असे काही न्यूट्रिएंट आहेत जे शेतामध्ये जमिनीमध्ये गरमी पैदा करतील. त्यातलं पहिलं न्यूट्रिएंट ते म्हणजे सल्फर. कुठल्याही कंपनीचं 90% सल्फर तुम्ही वापरा. रिलीजर Patil Biotechचा प्रॉडक्ट आहे म्हणून मी या ठिकाणी सांगेल. हा सल्फर हा हीट तयार करतो. सल्फरचं नाव जे आम्ही दिलं रिलीजर, सल्फर हा असा मॉलिक्यूल आहे की सॉइलमधले बरेचसे न्यूट्रिएंट रिलीज करण्यात सपोर्ट करतो. म्हणजे जेवढे सेकंडरी न्यूट्रिएंट्स आहेत, मायक्रो न्यूट्रिएंट्स आहेत, ते रिलीज करण्यामध्ये मदत करतो. त्यामुळे सल्फरचा वापर कंपल्सरी झाला पाहिजे. दुसरा मॉलिक्यूल आहे जो आपल्याला गरमी तयार करायला मदत करेल ते म्हणजे फॉस्फरिक ॲसिड. फक्त चांगल्या कंपनीचं फॉस्फरिक ॲसिड तुम्हाला वापरावं लागेल. साधारणतः 1.5 किलो प्रति एकर फॉस्फरिक ॲसिड सोडा. तिसरा मॉलिक्यूल आहे रूट झोन ॲक्टिव्ह होण्यासाठी आपल्याला चांगल्या कंपनीचं पोटॅशियम ह्युमेट, ह्युमॉल गोल्ड तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. मग डोस कसा बनेल बघा, साधारणतः 3 किलो सल्फर प्रति हजारी किंवा प्रति एकर, अर्धा किलो ह्युमॉल गोल्ड आणि हे सोडल्यानंतर मागून 1.5 किलो म्हणजे 1 लिटर 85% प्युअर फॉस्फरिक ॲसिड हे तुम्ही जमिनीमध्ये सोडलं पाहिजे. त्याचबरोबर एक चौथा मॉलिक्यूल पांढरं पोटॅश, वॉटर सोल्युबल पोटॅश हा आपल्याला साधारणतः 5 किलो 7 किलो प्रति हजारी हा ड्रीपमधनं प्रति एकर दिला पाहिजे. ह्या सगळ्या काळजी जर आपण घेतल्या तर आपण बागेला वाचवू शकतो. आणि याच्यात एका मॉलिक्यूलची जोड अजून फार आवश्यक आहे ती म्हणजे कॅल्शियम. जेवढं थंडीमध्ये कुठल्याही पिकाचा आपण विचार केला तर सगळ्या गोष्टी आकुंचन पावतात. जसं आपल्याला आपली बॉडी श्रिंक होते त्याप्रमाणे पेशी ज्या आहेत त्या पेशी विभाजनाचं काम, पेशी निर्मितीचं काम हे थांबतं. आणि जितकी पेशी लवचिक असेल, म्हणजे जेवढा कॅल्शियम बनेल, कॅल्शियम मिळेल तेवढं पेशी तयार होतील, त्या लवचिक होतील आणि साईज बनण्यासाठी किंवा ग्रोथ होण्यासाठी त्या ठिकाणी काम होईल. म्हणून या ठिकाणी तुम्ही कॅल्शियम ऑक्साईड जर वापरलं, कॅलनेट लिक्विड नावाने आपण देतो, साधारणतः हजारी 1 लिटर किंवा 2 लिटर, तर अतिशय फायदेशीर होईल. तर बुंदा झाकणे, घड झाकणे, पाणी देणे, जमिनीमध्ये भेगा पडू न देणे, स्कर्टिंग बॅग लावणे, स्कर्टिंग बॅग नसेल तर पालापाचोळ्याने झाकणे, फॉस्फरिक ॲसिडचा वापर, पोटॅशचा, पांढऱ्या पोटॅशचा वापर, कॅल्शियम ऑक्साईडचा वापर, ह्युमॉल गोल्डचा वापर आणि सल्फरचा वापर, या गोष्टींचा वापर आपण जर केला तर बागेला आपण पुढच्या 20 दिवसात जो थंडीचा प्रकोप होणार आहे, डिसेंबर पूर्ण जबरदस्त थंडी पडणार आहे, जानेवारीत सुद्धा 15 दिवस तुम्हाला थंडीचा प्रचंड प्रकोप पाहायला मिळणार आहे, तर आपल्याला ह्या सगळ्या उपाययोजना केल्यानंतर थंडीपासनं आपल्या बागेला वाचवता येईल. कुठली समस्या असेल तर खाली स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसेल, त्या नंबरला आपल्या शेतातले फोटो पाठवा आणि त्या समस्येचं निराकरण तुम्हाला फोटो पाठवल्यानंतर 12 तासाच्या आत नक्की मिळेल. धन्यवाद.